जिल्ह्यात एकवीस जून रोजी वारकरी संगीताच्या तालावर योग उपक्रम. एकवीस जून रोजी साजरा होणाऱ्या आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त सांगली परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून सांगली जिल्ह्यात वारकरी संगीताच्या तालावर योग हा आगळा वेगळा आणि आध्यात्मिकतेने भरलेला उपक्रम राबवण्यात येणार आहे. या उपक्रमांतर्गत शिराळा तालुक्यातील सर्व शाळा, महाविद्यालय, स्थानिक स्वराज्य संस्था, शासकीय कार्यालय, खाजगी संस्था तसेच विविध सामाजिक व सांस्कृतिक संघटनांमार्फत योग केंद्रांची नोंदणी करण्यात आली आहे. संबंधित केंद्रांवर एकवीस जून रोजी सकाळी आठ ते पावणे नऊ या वेळेत एकाच वेळी सामूहिक योग सत्र पार पडणार आहे. उपक्रमात सहभागी नागरिकांनी नोंदणी ग्रामपंचायत कार्यालय किंवा जिल्हा परिषद शाळेमध्ये करावी. सहभागी व्यक्तींनी पारंपरिक पोशाखात पांढऱ्या रंगाचे धोतर, कुर्ता, पंजाबी ड्रेस, नऊवारी साडी सहभागी व्हावं असं आवाहन केलं. हा उपक्रम वारकरी संप्रदायाच्या आध्यात्मिक वारशाला योगासने आणि संगीताच्या माध्यमातून जोडणार आहे. या कार्यक्रमासाठी केंद्र प्रमुख, योग शिक्षक, तांत्रिक सहाय्यक आणि स्वयंसेवक यांची नेमणूक करण्यात आली असून प्रत्येक केंद्रावर तांत्रिक तयारी, ध्वनी प्रक्षेपण व्यवस्था, projector, screen, photo, video recording तसेच वैद्यकीय सुविधा पुरवण्याचं नियोजन करण्यात आलं. शिराळा तालुक्याचे यंदाच्या आंतरराष्ट्रीय योग दिनी योग दिन, एकादशी जागतिक संगीत दिन, राष्ट्रीय प्रकाश कौतुक दिन या चार खास संयोगांचा लाभ घेत भक्तियोगातून आरोग्यसंपन्न जीवनाकडे ही संकल्पना मुख्य कार्यकारी अधिकारी तृप्ती धोडमिसे यांच्या संकल्पनेतून प्रत्यक्षात उतरवली जाणार आहे. प्रकाश पोळ, गटविकास अधिकारी, शिराळा. गटविकास अधिकारी प्रकाश पोळ हे तालुकास्तरीय समन्वय अधिकारी म्हणून कार्य पाहतात. तालुक्यातील सर्व केंद्रांची नोंदणी, सहभागांची उपस्थिती, छायाचित्र व अहवाल H T T P S Bhaktiyog Sangli dot com या पोर्टलवर अपलोड करण्यात येणार आहे.
नमस्कार, मी Abasaheb Kalpana Pandurang Kale, managing director, P D K S M consulting, राहणार मूळचा बत्तीस शिराळा. शिराळा तालुक्यातील सर्व नागरिकांना एक अत्यंत खास आणि अभिमानास्पद संधीसाठी आवाहन करतोय. एकवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आपण आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करतो. या विशेष दिवशी सांगली जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी सौ तृप्ती धोडमिसे यांच्या प्रेरणेतून आणि संकल्पनेतून वारकरी संगीताच्या तालावर योग हा एक आगळा वेगळा उपक्रम आपण आपल्या सांगली जिल्ह्यामध्ये राबवणार आहे. वारकरी संप्रदायाच्या भक्तिमय संगीतावर, पारंपरिक पोशाखात सामूहिक योगासनांचा हा कार्यक्रम आपल्या संस्कृतीचा, आरोग्याचा आणि आध्यात्मिकतेचा एक अभूतपूर्व संगम असणार आहे. आरोग्य, शिस्त, संस्कार आणि एकात्मतेचा संदेश देणाऱ्या या कार्यक्रमात तुम्ही सर्वांनी कुटुंबासह, शाळा, महाविद्यालय, संस्था, वे विविध ग्रुप यांच्यासोबत सहभागी व्हावं ही नम्र विनंती. चला तर मग आपल्या जवळच्या केंद्रावर नोंदणी करा, पारंपरिक पोशाख घाला आणि एकवीस जून रोजी सकाळी ठीक आठ वाजता योगाच्या माध्यमातून आरोग्याकडे एक पाऊल पुढे टाका. सहभागी व्यक्ती व्यक्तींच्या नोंदणीसाठी आणि अधिक माहितीसाठी पंचायत समिती, ग्रामपंचायत कार्यालय आणि शाळा महाविद्यालयामध्ये संपर्क करा. आपली उपस्थितीच या ऐतिहासिक उपक्रमाला यशस्वी बनवेल. जहां सांस वहां योग, जहां योग वहां उत्सव. धन्यवाद. जय हिंद, जय योग.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. Vishwakarma steel industries, plot number E forty seven, M I D C, Shirala.
संपर्क नव्याण्णव तेवीस बारा पाच हजार पाच आणि नव्याण्णव बावीस शून्य तीन पाच हजार पाच.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL MARATHI. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.